नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. छावा चित्रपट टॅक्स फ्री करण्याची मागणी, मुख्यमंत्री म्हणाले अशी माफी देण्यासाठी आपल्याकडे असा टॅक्सच नाही, 2017 सालीच केला रद्द. शिवजयंतीनिमित्त पंतप्रधानांची मराठीतून पोस्ट, म्हणाले माझ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत. जयंतीच्या दिवशी कोणी श्रद्धांजली अर्पण करते का? विचारपूर्वक शब्दप्रयोग करावा, छत्रपती संभाजी राजेंचा राहुल गांधींना सल्ला. फडणवीसांची सावली म्हणते मीच मुख्यमंत्री. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचे शिंदे फडणवीसांतील कथित शीतयुद्धावर भाष्य आणि मनोज जरांगे यांची देवेंद्र फडणवीसांवर टीका. राहुल सोलापूरकर हा मुख्यमंत्र्यांच्या टोळीतला माणूस. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज संपूर्ण जगभर स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती उत्साहात आणि थाटामाटात साजरी केली जात आहे. आज सकाळी बीड शहरातील शिवतीर्थ येथे शासकीय पूजन करण्यात आले. यावेळी हजारो शिवभक्तांसह बीडचे जिल्हाधिकारी श्री अविनाश पाठक, पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, आमदार संदीप क्षीरसागर, जिल्हा परिषदेचे CEO Aditya Jivane यांची प्रमुख उपस्थिती होती. सरस्वती विद्या मंदिर शिवाजीनगर बीडचे संस्थापक सचिव श्री उत्तमराव पवार यांच्या मातोश्री स्वर्गीय नानीबाई पवार यांच्या स्मरणार्थ दिले जाणारे सन 2025चे माझी आई नानीबाई आदर्श माता पुरस्कार जाहीर झाले आहेत. या आदर्श माता पुरस्काराचे हे 9वे वर्ष असून यावर्षीचे आदर्श माता पुरस्काराचे मानकरी सौ कांता संतोष सोनवणे PSI चिडीमार पथक बीड, सौ वैष्णवी निलेश मोहिते स्नेह सावली अनाथ आश्रम रामनगर बीड, सौ गंगाताई अर्जुनराव शिंदे अलंकार ड्रेसेस बीड, डॉक्टर जयश्री जनार्दन मुंडे, सौ अनिता रवींद्र निर्मळ, सौ सारिका सत्यप्रेम पैठणे, सौ रेखा विश्वास घोसाळकर, सौ मीना मिठू गुरव व सौ मंगल पांडुरंग खराडे या ठरल्या आहेत. हे पुरस्कार वितरण दिनांक 22/2/2025 शनिवार रोजी सकाळी सरस्वती विद्यामंदिर शिवाजीनगर बीड येथे संपन्न होणार आहे. पुरस्कार विजेत्या सर्व आदर्श मातांचे संस्थेचे सचिव श्री उत्तमराव पवार सर, संचालक श्री बाबूलाल पवार सर तसेच संस्थेच्या सर्व संचालक मंडळांसह सरस्वती विद्यामंदिर शिवाजीनगर बीडचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थ्यांनी अभिनंदन केले आहे. बीड शहरातील यशवंत विद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रभात फेरीमध्ये लेझिम पथकाने उत्कृष्ट लेझिम प्रकार सादर केले व प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी शिवनेरी शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थापक अध्यक्षा सुधामतीताई वाघ तसेच संस्थेचे सदस्य माधवराव चव्हाण, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक गणेश वाघ, सचिव नामदेव वाघ, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक धुमाळ MS यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बीड शहरातील भगवान विद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी मुख्याध्यापक शेख मुसा सर, उपमुख्याध्यापक अंकुश आघाव सर, पर्यवेक्षक गर्जे सर, ढोकर सर व जाधव सर यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. याप्रसंगी पर्यवेक्षक श्री गर्जे सर यांनी शिवरायांच्या कार्याचा गौरव मनोगतातून व्यक्त करत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री DP Dole sir यांनी तर आभार प्रदर्शन श्री वडमारे सर यांनी केले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील पाचोडपासून जवळच असलेल्या आंतरवाली खांडी येथे मंगळवार दिनांक 18/2/2025 रोजी परशुराम पांडुरंग कळमकर यांच्या घरात रेफ्रिजरेटरचा स्फोट झाला. त्यावेळी घरात कोणीच नव्हते. स्फोटानंतर लागलेल्या आगीत संपूर्ण घर जळून खाक झाले. शेजारी व नातेवाईकांनी ही आगीची माहिती कळमकर यांना तात्काळ दिली, मात्र तोपर्यंत आग पसरली होती. घरातील फॅन, ग्राइंडर, 8 क्विंटल गहू, 8 क्विंटल तूर, 9 क्विंटल कापूस, 4 ग्रॅम सोन्याची पोत आणि इतर संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. या आगीत सुमारे 4 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा पंचनामा तलाठी मस्के यांनी केला. या नुकसानीची भरपाई लवकरात लवकर मिळावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. शासकीय विश्रामगृह परांडा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी DBA समूहाचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, राजनंदिनी धेंडे, पोलीस पाटील दिलीप परिहार, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, सुभाष पाटील, दीपक गोपने यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी दयानंद बनसोडे, दिलीप परिहार, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, लक्ष्मण शिंदे, माऊली शिंदे, दत्तात्रय पाटील, राजनंदिनी धेंडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी भारत गटकुळ, दशरथ मारकड, भरत धेंडे, विशाल जाधव, धम्म संदेश परिहार, छगन चौधरी, रवींद्र शिंदे, सम्यक धेंडे, सूर्योदय सरवदे, रमेश नरोटे, कालिदास काशीद, अमर गायकवाड, मृणाल धेंडे आदींची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी दयानंद बनसोडे, परांडा. आबासाहेब काकडे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेवगावच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शेवगाव शहरातून प्राचार्य संपतराव दसपुते यांच्या मार्गदर्शनाखाली वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी हलगी पथक, झांज पथक, ढोल पथक, लेझिम पथक, मावळा पथक या विविध पथकांच्या माध्यमातून आपली उत्कृष्ट अशी डोळे दिपवणारी कला सादर करत शेवगावकरांची मने जिंकली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर विद्याधरजी काकडे, जीप सदस्या सौ हर्षदाताई काकडे, संस्थेचे CEO प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मणराव बिटाळ, पृथ्वीसिंग काकडे, पोलीस निरीक्षक समाधान नांगरे, API Dharamsingh Sundarde, police उपनिरीक्षक प्रवीण महाले, श्याम गुंजाळ, सानप साहेब यांनी बालकलाकारांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे कौतुक केले. यावेळी उपप्राचार्य रुपा खेडकर, उपमुख्याध्यापिका पुष्पलता गरुड, सुनील आव्हाड, हरिश्चंद्र मडके, शिवाजी पोटभरे व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव.
जिल्हा परिषद शाळा मौजे बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माजी सरपंच किसन गायकवाड, पोलीस पाटील जगन्नाथ माळकरी, शालेय समितीचे अध्यक्ष राधाकिसन सावंत, आबासाहेब शिंदे, विष्णू पवार, राम मुळूक यांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी कुमारी वेदिका वाकडे व किसन तात्या गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक बोबलत सर यांनी तर आभार प्रदर्शन कोंडे सर यांनी केले. यावेळी बारसवाडा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. सौ सरस्वती चव्हाण विद्यालय, वजूर बुद्रुक, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथे आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी गावातील नागरिक, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच वजूर बुद्रुक येथील ज्ञानगंगा ग्रंथालयात देखील शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री कल्याण वसेकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून शेख हयात, शेख रजाक हे होते. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. मौजे बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे शिवजयंती निमित्त डॉक्टर शुभम मिठे आणि पल्लवी मिठे यांच्या मिठे हॉस्पिटलच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर संपन्न झाले. यावेळी डॉक्टर शुभम मिठे आणि पल्लवी मिठे यांच्या शुभ हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. बारसवाडा येथील सुमारे 200 महिलांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला. यावेळी करण मिठे, आबासाहेब शिंदे, गावातील शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हो.
युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.